ओके, मी भोगले सरांकडे जातोय. भोगले सर, पुन्हा एकदा तुमच्याकडनं जाणून घ्यायची इच्छा आहे की तुम्हाला अर्थसंकल्प कसा वाटला आणि तीन ठळक बाबी ज्या तुम्हाला या अर्थसंकल्पाच्या कौतुक कराव्याशा वाटतात आणि तीन ठळक बाबी ज्यांच्याबद्दल तुम्हाला थोडीशी नाराजी व्यक्त करावी लागते.
बघा, एकंदरीत अर्थसंकल्प ज्या दिशेने देशाचा प्रवास गेली 10 वर्ष चाललेला आहे त्या दिशेने अजून 2 पावलं पुढे अशा स्वरूपाचा आहे. अर्थसंकल्पातनं अनपेक्षित काहीतरी आता येईल अशी शक्यता वर्षानुवर्ष कमी होत गेली आहे आणि आता तर ती प्रत्यक्षात नसल्यात जमा आहे. त्यामुळे दिशा ठरलेली आहे, त्या दिशेने किती पावलं पुढे जायचं हाच प्रश्न प्रत्येकाच्या मनात असतो आणि तसं ते घडतंय. मला ज्या आवडलेल्या गोष्टी आहेत त्याच्यात इलेक्ट्रॉनिक्सच्या संदर्भात आपण ज्या अनेक निर्णय मागच्या काळात घेतले, ज्या इन्सेंटिव्ह जाहीर केले, त्याला स्ट्रेंथन करणारं इन्व्हर्टेड ड्युटी स्ट्रक्चर कमी करून, कॉम्पोनंट्सवरची ड्युटी कमी करून इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग, हार्डवेअर मॅन्युफॅक्चरिंग देशात वाढावं या दृष्टीने जो निर्णय घेतलाय तो अतिशय महत्वाचा आहे. त्यातनं भविष्यात देशाची प्रगती म्हणजे AI जरी म्हटलं तरी शेवटी ते कुठेतरी हार्डवेअरवर असतं, अवलंबून असतं. त्यामुळे त्या दृष्टीने घेतलेला हा निर्णय देशाच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. इंडस्ट्री 4चा आम्ही जेव्हा विचार करतो मॅन्युफॅक्चरिंगमध्ये तेव्हा त्याच्यातही खूप मोठ्या प्रमाणावर इलेक्ट्रॉनिक्स हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर लागतं. त्यामुळे त्याही दृष्टिकोनातनं हा निर्णय अतिशय महत्वाचा आहे आणि म्हणूनच तो आनंद देणारा आहे. दुसरा एक निर्णय जो या सरकारने घेतला आहे पण जो अनेक वेळा मागच्याही अर्थसंकल्पांच्यातनं आला तो आहे तेलबिया किंवा अन्नधान्य याच्या संदर्भात आत्मनिर्भर व्हावं देशाने याच्याकरताचा आहे. तेलबियांच्या संदर्भात तर तो फार महत्वाचा आहे, कारण ते नाही झालं तर वर्षानुवर्ष आपण म्हणजे इतर इम्पोर्ट्समध्ये तेल इम्पोर्ट म्हणजे खाद्यतेल इम्पोर्ट हा एक फार महत्वाचा भाग आहे आणि त्यातनं आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर फॉरेन एक्सचेंज खर्च करावं लागतं. त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की तेलबियांच्या संदर्भात जो निर्णय घेतलेला तोही महत्वाचा आहे आणि तो देशाच्या दृष्टीने फायदेशीर ठरणार आहे भविष्यात. तिसरा निर्णय जो आहे तो स्टार्टअप इकोसिस्टीम स्ट्रेंथन करण्याच्या संदर्भात जो घेतला गेलेला आहे. स्टार्टअप्सना कर्ज देण्याची लिमिट जी 10ची 20 कोटी केलेली आहे, इतरही अनेक निर्णय स्टार्टअप्सच्या संदर्भात जे घेतले गेलेले आहेत ते मला असं वाटतं की देशाच्या भविष्याच्या दृष्टीने हेही सगळे निर्णय अतिशय आनंददायक आहेत.
ओके.
जसं मगाशी उल्लेख झाला की फायनान्शियल डिसिप्लिनच्या संदर्भात कुठे काही आलं नाही, ते स्टेट्सच्या संदर्भात असो किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या. एक उल्लेख असा झाला की डेफिसिट फायनान्सिंग जे होतं ते कमी कमी करत न्यायचं आणि 4.9% मागच्या वेळचं एस्टिमेट आहे, तिथून आता आपण 4.8% या वर्षी ठेवू या दृष्टीने पावलं टाकली गेली. पण एवढंच पुरेसं आहे का, याच्या संदर्भात कुठेतरी विचार व्हायला पाहिजे. आणि जो पैसा प्रत्यक्षात सरकार खर्च करतंय त्याचा खरोखर बेनिफिट किती मिळतोय याच्या संदर्भात कुठे काही फारसा उहापोह बजेटमध्येही होत नाही आणि इतर वेळेला कधी राजकीय याच्यात तो झालेला मला दिसत नाही. त्यामुळे तो एक नाराजीचा विषय आहे की आपण पैसे तर खूप खर्च करतो पण त्याचा प्रत्यक्ष बेनिफिट किती मिळतोय, जे आपल्याला अपेक्षित होतं ते आपल्या पदरात पडतंय का, याचा कुठेतरी आढावा घेतला गेला पाहिजे. फक्त खर्च झाला की नाही एवढाच आढावा घेऊन उपयोग नाही, तर त्याचा उपयोग होतो.
ओके, बरोबर सर. मी